आलेले वरिष्ठ नेते मंडळी, किनवट माहूर भागाच्या कानाकोपऱ्यातून आलेले नाईक साहेबांवर प्रेम करणारे सर्व समाज बांधव, उपस्थित बंधू आणि भगिनी, गेली पाच दशक आम्ही एक दुसऱ्याच्या विरोधामध्ये या किनवट माहूर विधानसभेमध्ये निवडणुका लढल्या. वैचारिक त्या ठिकाणी मतभेद जरी असले पण आमच्यामध्ये जपण्याचा प्रयत्न आम्ही या भागामध्ये केलेला आहे. साधारणतः चार निवडणुका एकमेकाच्या विरोधामध्ये आम्ही लढलो, ते तीन निवडणुका विजयी झाले. त्यानंतर मी त्यांच्या विरोधामध्ये दुसऱ्या दोन विधानसभेमध्ये विजयी झालो. परंतु वडीलकीच्या नात्याने कधीही त्यांच्या मनामध्ये कटुता निर्माण त्या ठिकाणी झालेली नाही. त्यांचा हा संयमी आणि त्याची स्नेहादार अशा पद्धतीने एकमेकाच्या प्रती आपुलकीची भावना ठेवून सर्वांना सोबत घेऊन सर्वांच्या सुखदुःखामध्ये समरस होत असताना सातत्याने या भागाचा विकास झाला पाहिजे अशा पद्धतीची दूरदृष्टी ठेवून काम करणारा तळमळीतला हा कार्यकर्ता हा खरं म्हणजे नैसर्गिक जरी कोण मतदारसंघातल्या तमाम सर्वसामान्य जनतेच्या वतीने त्या आपल्या लाडक्या नेतृत्वा कर्तृत्वाने नेतृत्वाने मोठं झालेल्या नेतृत्वाला आपल्या सगळ्यांच्या वतीने विनम्र अशा पद्धतीचं या ठिकाणी भाव करून श्रद्धांजली अर्पण करतो. इथे कुठे आदर्श अशा पद्धतीची असणारी शक्ती असेल त्या भगवंताच्या विनम्र अशी प्रार्थना करतो. आई रेणुका माता, दत्तप्रभू आणि अनुसया मातेच्या पायथ्याशी असलेल्या ह्या माहूर भागामध्ये विराट असा विदाराचं काम त्यांनी उभं केलेलं त्यांच्या परिवारातल्या आमच्या बेबीताई आणि तिच्या कुटुंबाला आणि त्यांच्या सर्व परिवाराला या दुःखातून सावरण्यासाठी त्यांना शक्ती द्यावी, त्यांचं राहिलेलं काम पूर्ण करण्यासाठी, त्यांच्या कामाला बळ देण्यासाठी त्यांना आशीर्वाद द्यावा अशा पद्धतीचं असणारी भगवंताच्या चरणी प्रार्थना देतो, प्रार्थना करतो आणि विनम्र अशा पद्धतीचं अभिवादन करून दोन शब्द या ठिकाणी माझे थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.